नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे खपली गव्हाची खीर. ती मी चुलीवर शिजवते. हे साधारणतः पाव किलो पाव किलोला जास्तच गहू आहेत. हे किराणा मालाच्या दुकानात कुठेही तुम्हाला मिळून जातील. इथे मी चूल पेटवली. एका पातेल्याला माती लावून असं शिजायला टाकणार आहे आता मी हे गहू. पातेल्यात पाणी ओतून घेतलं. आता बघा मी मी गव्हाला तेल लावून घेते. पूर्ण गव्हाला असं तेल चोळून घ्यायचं. खूप छान चव लागते ह्या खपली गव्हाच्या खीर. ह्या पाण्याला उकळी आल्याशिवाय ह्यामध्ये गहू टाकायचे नाही. उकळी येण्यासाठी मी हे झाकून ठेवते. हे बघा, उकळी आली की मग आपण हे गहू याच्यात टाकायचे. अख्खे गहू एक साधारणतः दोन तीन तीन तास आरामशीर लागतात चुलीवर हे गहू शिजायला. चुलीवर हे पटकन शिजतात. गॅसवर तुम्हाला कुकरच लावावा लागेल, कारण गॅस खूप जळतो. पण चुलीवरची चव खूप वेगळी लागते. पाण्याला चांगली उकळी आली. आता मी ह्याच्यात गहू टाकते. याला शिजायला खूप उशीर लागतो, एक साधारणतः दोन तीन तास लागते. गरमच पाण्यात टाकायचं, थंड पाण्यात टाकायचं नाही, ते शिजत नाही लवकर. उकळलेल्या पाण्यात टाकायचं, झाकून ठेवायचं. खीर शिजायला लागली आहे बघा, उकळ्या फुटत आहेत. छान अशी खीर शिजते चुलीवर. उघडून बघितली, खीर शिजत आली, पण ह्याच्यात पाणी पाणी कमी पडले, त्यामुळे मी गॅसवर जरा पाणी गरम केले आणि तेच मी आता ह्याच्यात ओतते. थंड पाणी ओतायचं नाही, गरमच पाणी ओतायचं आहे. खूप छान लागते. खीर पूर्णपणे शिजली, पूर्ण पांढरी झाली खीर, बघू शकता. त्यात मी टाकते गूळ. ही सुंठ आणि विलायचीची पावडर आहे, साखर टाकून वाटली मी.
हे ओलं खोबरं आहे, ते मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे, ते पण टाकायचं आहे. आता गुळात जरा शिजवून घ्यायचे. आता चुलीला जाळ नाही घालायचं, हे आरावर शिजू द्यायची, नाही तर खालून करपते. आता याचा रंग बदलते गूळ टाकल्यावर. आता हे गुळात जरा शिजवून घ्यायचे. छान अशी गव्हाची खीर शिजली. ह्याच्यात मी जरा काजूचे तुकडे टाकते, तुम्हाला आवडत असेल तर टाका, खूप छान लागतात. पूर्ण गाळ अशी झाली, खूप चविष्ट लागते. चुलीवरची गव्हाची खीर तुम्हीही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.